कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कर्जतमधील सावली फार्म हाऊस या ठिकाणी शेळी पालन व्यवसाय करीत असल्याचे भासवून त्यामागे अंमली पदार्थ निर्मिती करण्याचा कारखाना चालू केला असल्याचे पोलिसांना निष्पन्न झाले होते. सदर ठिकाणी उत्पादन करणाऱ्या टोळीपैकी एका इसमास अटक करून तो त्याच्या साथीदाराच्या मदतीने चालवित असलेल्या फॅक्टरीमधून अकरा कोटी पाच लाख रुपये किमतीचा एकूण पाच किलो पाचशे पंचवीस ग्रॅम एम डी व अंदाजे एक कोटी रुपये किमतीचा अंमली पदार्थांची निर्मिती करीत असणारा कच्चा माल व इलेक्ट्रॉनिक प्लांटचे साहित्य हस्तगत करण्यात आले आहे. सदर गुन्ह्यात अद्यापपर्यंत चोवीस कोटी सत्तेचाळीस लाख दहा हजार रुपयांचा एकूण बारा किलो सहाशे चौसष्ट ग्रॅम वजनाचा एम डी व अंदाजे एक कोटी रुपये किमतीचा अंमली पदार्थांची निर्मिती करता लागणारा कच्चा माल व इलेक्ट्रॉनिक प्लांटचे साहित्य हस्तगत करण्यात आले असून अंमली पदार्थाची विक्री करणारे पाच आरोपी व उत्पादन करणारा टोळीमधील एक असे एकूण सहा आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.